जितड आहे, जितड आहे, ते बघा मागे जा, मागे जा. ए लाईन रिट्रीव्ह करा पटापट. जितड आहे, जितड आहे. अरे तू मित्रांनो बुल बघा, बुल. आपले भाषण बुल बोलताना आखरी भाषण मध्ये उदबिला बोलताना वाटतंय ना. हे बघा कसलं पावताना बघा, मुंगसा सारखं येत मास खावाला बघताना बघा. आमच्या बोटीच्याच बाजूला आलं ते बघा, ते बघा कसं बघतान. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो आजचा आमचा इथला शेवटचा दिवस आहे रत्नागिरी तवसाल जयगडमध्ये आणि आजच्या दिवशी आम्ही चाललोय ट्रॉलिंगला खाडीमध्ये. तर व्हिडिओमध्ये बनवून राहा, जी काय मासे भेटते ना तुम्हाला दाखवू आणि व्हिडिओला करूया सुरुवात. चॅनलवर नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. आता दाखवूया आमची बोटीन सगळी पब्लिक बसलंय, आता दाखवते बघा तुम्हाला. 3 ट्रॉलिंग सेशन, संध्याकाळचा सेशन घेतलाय म्हणजे दुपारचा संध्याकाळपर्यंत. आणि हा ल्युअर जोडला आहे. चला खाडीमध्ये आता भाई बस पुढे जा ना. हा ते बाजूशी सर, ते बाजूला खोल आहे थोडा. मी येते आहे, तू कोपऱ्यावर राहतोय. हा अरे ये बाजूला जास्ती खोल आहे ना. कया 5 जण झालं चौघ. तू नाही टाकलास लढतच काय नुसता टाकायचा तर थोड नुसता लडक्यार का करतय, उभा तर आलास तया. <laughs> मग कोणला नाही रे बाबा, ऍक्शन नाही भेट रे. ए भाई अशी सरळ धर रॉड थोडी. अरे तू इकडं हा राहू दे राहू दे राहू दे. किती जोडलास बाबा? बाबा
नाही कमी आहे दादा.
लाईन कमी आहे का?
जास्ती सोडून फायदा नाही इथं.
टेकवते का खाली? खाली टेकलत नाही पण
लागतंय खालती. ए खालती लागायला लागला ना का टीप वरती कर ना थोडा गुंडल.
टेकलायला
ड्रॅग सेट करून दिलास का त्याला?
लागला पाहिजे.
ए रिट्रीव कर पटापट.
हो हो, मोठा आहे काय? बहुतेक मोठा आहे.
बसला चल बाबा, बारा आला.
बघ चालू पाहिजे तर चालवते विप्रिया.
लागला मित्रांनो निखिलला काहीतरी. जिट्टी आहे
गेला मासा.
बघ बघ बघ, ऐका बघ जवळ घे.
काय वाटते?
हा नाही यो काय लूर आला गुंडललास. हुकअप कर ना शान्या.
गेलता
मग
इथपर्यंत कसं फाईट येत होता बघितलं नाही? हा घे भाऊ, घे.
ड्रॅग ठेवते ढोरा सारखा टाईट आधीच.
पहिलाच मासा
मासा पण खेचल असा थोडा ठेव. बघू दे ड्रॅग, थांब बघू दे इकडं.
मी सेट केला तवराच आहे.
मिनीच आहे, मिनी हातीर लावला तुझी रीलला. ड्रॅग बघ, ड्रॅग बघ खेचते का बघ. शान्याच्या बहिणा ड्रॅग
इकडे येऊ फिरो फिरो
जाऊ ये तिकडे.
टाकू नको टाका टाकू नको ना.
कुठं? 12 मुंडी असेल, 100% 12 मुंडी असेल.
पहिलाच मासा जायला नाही पाहिजे रे. पहिलाच नाही जायला.
ए स्लो करा कर तू येऱ्या जोर येईल का?
हा होऊ दे त्याला, होऊ दे, काय नाही.
अंगा उरल, अंगा उरल, अंगावेल, अंगावेल जवळ आलाय. ए ड्रॅग हाताशी वर नाही तो राहील मासा. मिनी बोलतो सेट केला, मी त्याची रीलला तरी का हात लावला. ए ड्रॅगचे पाय मासा गेला हो हल्ली, लक्षात ठेव.
मासा जायला नाही पाहिजे.
या फुल टाईट ठेवलाय. 2 मिनिटं, 2 मिनिटं स्लो करा. घे खेच खेच आवरे शर थांबून तुला येणारच नाही तो तसा.
तांबोशी गोबरा
कोणला मासा लागला ना कचा कच रिट्रीव करतो, थांबे बात नाही.
जायला नाही पाहिजे मासा.
हा असती तुला बोललो ना जवळ अंगावर येईल. हा बस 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 बस.
खाली धरायची मोठा दिले.
लशा बेकार सीन केला पाहिजे. 100% जितारा होता, जितारा होता.
टाकला तोंड त्याचा.
सोन पारला फाटल नाही. मी करते बरं याची रील उलटी कशी फिरणे खेचते इथं स्पून.
लागल लागल जितार परत.
जितारा होता ना तो, जितारा होता, त्याला चान्सूच नाही. बोट चालू आहे, प्लस तुझा ड्रॅग टेट तुपून खेचतस ते आणि खेचता ड्रॅग तोंडच फाटेल माशाचा.
बस बस फिरवा फिरवा. बोललो ना.
हे काय झाला, काय लागलेला तर कोणता लागलेला?
जिताडा होता. शंभर. अरे तुझं लक्ष तरी काय आहे, फोनवर घुसलास.
अरे बाबा कंपनीचा फोन आहे.
तुला लोअर कुठला लावून सांगलाय तो बघ.
पण ड्रॅग बघलास का त्याचा? ढोर बैल टाट ड्रॅग गेला.
मग ए बाबा हे बघ, तो ड्रॅग आहे ना, आवरा खेचता आला पाहिजे, असा ठेवायचा नाही.
तू माझं नाव घेतोय, तुझी बोलतो सेट केला, मी रीलला हात तरी कवा लावला?
त्याच्यानंतर आता हात नव्हता लावला.
मग असा यो अँगलर एरिया कवा सेशन चालू कर, सगळा चेक स्वतःनी करायचं असतं. नशिबान आहे पण यान नाही व्हायचे. <laughs> आता ड्रॅग बघ थोडा, हे बा असं हाताशी आला पाहिजे. सोड सोड, सोडलास का? ए टाक भाई, सोडलास ना?
वाढव ना.
मागो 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 थोडा. चांगला मासा मिस झाला. जिताडा जिताडा ते बघा, मागे जा मागे जा. ए लाईन रिट्रीव्ह करा पटापट. जिताडा जिताडा.
काय रे बाबा करतात का हे असे मासे मेलेले टाकता फायदा काय?
अरे तू चला चला, चालू राहू दे, चालू राहू दे, चला.
एखादा धरेल.
अरे परत का 17 वेळा फिरशील एके जागेवर?
येईल तो लागल कोणता तरी.
थांब पुढची फिरू, थांब इच्छे. मारत राहा, मारता राहा, मारता राहा. तुझा ट्रॅक सेट नव्हता शान्या, मग काय झाला?
माझा ड्रॅग शेड होता, तो खेचताय ना, म्हणजे त्याला टाईट धरू एकदम.
जायची मास लागलेलं घालवता म्हणून त्याने समज. थांब आता डगरी दोलची फिरू, थांब उलटी. लूर आहे मागत अकरा अर्ध्यान लूर आहे आमचं. तुला समज नाही म्हणजे असं आपलं लॉजिकली बात नाही समजा. लूर काय आहेत आपल्या बघ. स्पिनिंग साठी होडी फिरवशील
अरे बाबा एवढी गडबड करू नको ना.
काय बोलाचा.
अरे मासा गेला ना की त्याला.
दोन विल्या 12 होत्या, दोन विल्या लय मोठी साईज असली, कमी 5 फिरवली. आवरा लक्षात ठेवा, कोणला लागला ना फटाफट ड्रॅग टाईट करा ना, रिट्रीव्ह करा. आता याने याचा तरी लागला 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 लागला.
गडबड केला ना
बघा मित्रांनो कशी लागली पहिलीच. काढा हुक काढा त्याच्यात ना. हे पक्कड देस ना भाई, पक्कड आहे ना तुझ्या इथं. कसली साईज आहे बघा जिट्टीची, कडक. हे प्रॉपर टायमिंग ना. खाडीमध्ये इतके वर्ष आपण खतरनाक ना. आता नको, आता नको, थांबा हे मारेल.
तुम्ही ओरा दत्तन धरू, मी धरलो.
ठीक आहे,
त्याला लागलं पण.
लागल लागल लागल. हा ठेवा ठेवा ठीक आहे.
तो बघ. ते त्याला लागला, त्याला लागला.
ही बघा मित्रांनो कॅच आपली जीटी. ही बघा मित्रांनो जिवंतच आहे अजून. आपल्याला लागली ट्रॉलिंगला आजची पहिली जीटी आणि कडकडीत साईज, काशिवने छोटी आहे, दणकी साईज बघा. Day 3 trolling fishing, Jaigad Tavsal. कसं आहे रत्नागिरी Fishing. ही लागली ट्रॉलिंगला मित्रांनो. प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, मित्रांच्या 2 कॅच मिस झाल्या. जो कॅमेरा पकडलाय ना त्याचा एक 12 मुंडी मिस झाला, त्यांनी ट्रॅक ठेवलेला फुल टाईट. नवीन अँगलर आहे, आता काय सगळ्यांची ट्रेनिंग चालू आहे. ये भाईला रबर शेडला लागलेला, त्याचा पण मिस झाला. इथना आम्ही ट्रॉलिंग करतो तो इथना एक असं आता जस्ट रबर शेड दाखव, एक असं मारताना बघा असं मारत होता आणि मारता मारता ना त्याला लागला पटकन. हा सेम जे होता ल्युअर रबर शेड इथना आणला इथपर्यंत मिस झाला. त्याची ट्रॅकची सेटिंग कशी ठेवलेली त्यालाच माहिती. आणि नंतर तिसरी कॅच मला लागली आणि मी बटन दाबलेला पण गोप्रो काही चालू झाला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवायला नाही भेटला. नंतर वरती काढल्यावर मी बघितलं गोप्रो बंद आहे, तर बरं जाऊ द्या आता काढल्यावर दाखवतो. ही बघा ही साईज आहे, तर अशी आहे, जिवंतच आहे बघा. आवाज बघ कसा करतोय, तर आवाज कर माईक मध्ये, कशाला गप बसतंय. ही बघा एक फोटो घ्या, तिथचीच खालती बटन आहे बघा फोटोचा. घे अजून एक दोन. ओके बारामुंडी ना आम्हाला लागू द्या कोणाला तरी बारामुंडी बारा होईल. होपशील थोडा पोरांना आमचे. सोड सोड,
थोडं जमा एवढा बघ.
लाईन सोडाचा काम चालू आहे बघा.
पाणी खोल आहे, खोल आहे.
बघा मित्रांनो लूर चेंज केलाय आपण, मगातपासून एकच मारू होतो, आता जरा फायर टायगर मारूया. हा बघा सेटअप कसा आहे आपला बघा. ल्युअर लावलाय अल्कोचा स्केरर 5 मीटर डीप आणि वायर लीडर बनवलंय बघा. आहे हेवी स्नॅप आणि स्विवेल हेवी आहे एकदम. लाईन आहे आपली सनलाईन, रीळ आहे आपली डायवा BG 5000. ही बघा डायवा BG 5000 सिरीजची रील आहे. रॉड आहे फॅन्टम पॉवर 9 फीट. चला
हो दादा,
मित्रांनो बुल बघा, बुल आपले भाषण बुल बोलताना आखरी भाषण मध्ये उदबिला बोलताना वाटतंय ना. हे बघा कसलं पावताना बघा, मुंगसा सारखं येत मासं खावाला बघताना बघा, आमच्या बोटीच्याच बाजूला आलं ते बघा, ते बघा कसं बघतान, हे बघा तीन आहेत तीन, ते बघा उड्या मारीत चाललं, बुऱ्या मारीत, ते बघा, हे बघा. तर मित्रांनो आपला ट्रॉलिंगचा तिसऱ्या दिवशीचा सेशन संपला आहे. कॅचेस सगळ्या मिस झाल्या. एक आपला अँगलर, नवीन अँगलर आहे निखिल, त्याचा ट्रॉलिंगला मोठा पीस मिस झाला, त्याच्याकडून चुकून ड्रॅग टाईट राहिला, खेचलेला अर्ध्या आलेला पण तो गेला, त्याचा बहुतेक तगडा पीस मिस झाला. आणि रनिंग ट्रॉलिंगमध्ये त्यांनी दुसरा मेंबर आपला बहुतेक बारामुंडीच होता, तो पण मिस झाला, रबर शडवा लागलेला त्याला. चालू ट्रॉलिंगमध्ये आम्ही चौघजण मागं टाकत होतो, पुढं स्पिनिंग करत होता नितीनचा, त्याचा पण मिस झाला. मला एक फक्त कोकेर लागली छोटी, बघा तुम्ही बघितलं असेल. आणि हिची पण एक गोष्ट काय आली का, कॅमेरा गोप्रो चालू नाही झाला, मी बटन दाबलेला पण टायमावर चालू नाही झाला, वरती काढल्यावर त्याची व्हिडिओ काढली ही बघा. तर असं असतं Fishing, प्रत्येकाला वाटतं इझी, इझी नाही, टायमिंगचा खेळ आहे, नशीब, पेशन्स. तर चला या वर्षीची आपली इकडची ट्रिप झाली कंप्लीट. तर बाकीच्या व्हिडिओ आपल्या इकडच्याच काढू का, नॉर्मल फिशिंगचे असतील ते, काशा खडप किंवा कुठल्या. भेटू अशाच नवीन नवीन फिशिंगच्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तर व्हिडिओ आवडली ना, पुन्हा एकदा सांगते, लई मेहनत लागते, लाईक शेअर सबस्क्राईब, इंस्टाग्रामवरती फॉलो करा. आणि चला भेटू पुढच्या फिशिंगच्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.